बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईनंतर सर्वाधिक प्रेम पुण्यावर केलं. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात पुण्यात बाळासाहेबांना वातावरण अनुकूल राहिलं. आता पुण्याचं वातावरण बाळासाहेबांच्या स्मारकालाही अनुकूल ठरतंय.
संपूर्ण देशाच्या राजकारणाला नैतिकतेची दिशा देणारे नेते बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झाल्याच्या नंतर त्यांच्या स्मारकाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या चर्चा आता समोर येऊ लागल्यात. मुंबईतल्या शिवाजी पार्कवरती त्यांच्या स्मारकासंदर्भातली चर्चा आता चांगलीच वादात सापडली आहे. परंतु पुण्यात असलेल्या असंख्य शिवसैनिकांना सुद्धा त्यांचं स्मारक पुण्यात व्हावं असंच वाटतंय. किंबहुना बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मच पुण्यात झाला होता, त्यामुळे त्यांचं स्मारक पुण्यात होणं हे उचितच ठरेल. त्यामुळे सध्या नेत्यांचा आणि प्रशासनाच्या दृष्टिकोनातून याबाबत काय चर्चा चालली आहे, काय नाही, याबाबत आपण शिवसेनेच्या प्रवक्त्या Nilam Gorhe यांच्याशी संपर्क साधूयात. मॅडम, काय सांगाल, कशी चर्चा संदर्भ पुण्यातल्या बाळासाहेबांच्या स्मारकासंदर्भात आता?
एकतर सर्वच जनतेला आणि खास करून आम्हाला सगळ्यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या अकाली निधनामुळे खूप मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे पहिले 12-15 दिवस झाल्याशिवाय कोणी फार त्याच्यावरती विचार करू शकेल अशी परिस्थिती नाही आहे. आणि म्हणूनच शिवसेना कार्यकारी प्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की स्मारकं कशा प्रकारची असावी, किंबहुना काही ठिकाणी पुतळे उभारले जातील तर त्याचं सुद्धा कसं पद्धतीने त्याची आखणी व्हावी याबद्दलच्या सगळ्यांच्या कल्पना लेखी स्वरूपामध्ये त्यांच्याकडे पाठवायच्या आहेत. आणि त्या पाठवल्यानंतर उद्धव साहेबांना जसं उचित वाटेल त्या प्रकारनी ते शिल्प किंवा त्याचं स्मारक उभं केलं जाणार आहे. परंतु पुणे हे जसं प्रबोधनाचं शहर आहे आणि विशेषतः प्रबोधनकार ठाकरे यांनी पण इथे कार्य केलं होतं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म इथला आहेच, पण अनेक कार्यक्रमांच्या निमित्ताने ते वारंवार पुणे इथे आलेले होते आणि म्हणून पुण्याच्या परंपरेला, संस्कृतीला प्रबोधनाच्या दृष्टीने हातभार लावू शकेल अशा प्रकारचं स्मारक पुण्यात उभारलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर ते वादातीत असावं. कुठेतरी काहीतरी वाद तयार करायचे की ज्या जमिनी वादग्रस्त आहेत त्यांच्यामध्ये कुठेही हे स्मारक उभारलं जाऊ नये अशी आमची याबद्दलची भूमिका आहे. आणि म्हणून आज बालगंधर्व रंगमंदिरामध्ये जी श्रद्धांजलीची सर्वपक्षीय सभा झाली तिथेही मी असं जाहीर केलेलं आहे की लवकरच डिसेंबर महिन्यामध्ये सर्व पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक आम्ही घेऊ. महापौर, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांच्याही सोबत चर्चा करू आणि त्यानुसार पुणे शहरामध्ये स्मारकाचं त्याचं स्वरूप काय असेल, त्याचं तपशील काय असेल याच्याबद्दलची एक रूपरेषा तयार करू आणि ती रूपरेषा उद्धव साहेबांनी मान्य केली की त्याच्यानंतर त्याची आम्ही अंमलबजावणी करणार आहोत.
मॅडम, फक्त विषय असा होता की संपूर्ण राज्यभरातल्याच शिवसैनिकांना आपल्या गावागावात सुद्धा बाळासाहेबांचं स्मारक व्हावं असं वाटतंय, तर त्या पातळीवरती शिवसेनेची काय भूमिका असणार आहे?
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जी भूमिका होती त्यात त्यांनी कायम सांगितलेले की मला लढणारे शिवसैनिक पाहिजेत आणि या दृष्टिकोनातून त्या गावामधली परंपरा, तिथली काय गरज आहे, त्या ठिकाणी कुठलं स्मारक उचित ठरेल याप्रमाणे लोकांनी विकासाच्या दृष्टिकोनातून विचार करून तिथली आखणी केली पाहिजे. आता सोलापूर महानगरपालिकेने उदाहरणार्थ जाहीर असं केलंय की तिथलं हुतात्मा स्मारक जे आहे त्याच्या शेजारी बाळासाहेबांचं स्मारक ते उभारणार आहेत. आणि म्हणून उद्यानांना नाव देणं किंवा कुठे उड्डाण पुलाला नाव देणं ह्या लोकोपयोगी ज्या गोष्टी आहेत त्याच्यात फार मोठा वादाचा प्रश्न येणार नाहीये. परंतु सर्व ठिकाणी जसं एक आपल्याला कल्पना आहे की शिवाजी पार्कवर शेजारी संयुक्त महाराष्ट्राचं दालन उद्धव साहेबांनी गेल्या वर्षापूर्वी उभं केलेलं आहे आणि त्याला पूर्णपणे बाळासाहेब ठाकरे यांनी मार्गदर्शन केलं होतं. आणि त्याच्यात संयुक्त महाराष्ट्रात ज्यांची आहुती गेली, ज्याचा इतिहास आज तरुण मुलांना माहीत नाहीये, त्या प्रत्येकाचं छायाचित्र आणि त्या व्यक्तीची माहिती असं ते दालन तयार केलेलं आहे. तर मी एक उदाहरण दिलं, त्याच पद्धतीने प्रबोधनाचा हातभार लागण्याबरोबरच शहरामधल्या लोकांच्या सुद्धा भावनांचा उचित आदर ठेवणं हे आमचं काम आहे. स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे यांचं ज्यावेळेला दुर्दैवी निधन झालं त्या निधनानंतर सुद्धा अनेक त्यांच्या नावाने पुतळे, उद्यानं अशी उभी करण्यात आलेली आहेत. पण इथे म्हणून नम्र अशी आवाहन उद्धवजी ठाकरे यांनी केलेलं आहे की त्यांच्या ज्या काही त्या त्या शहरातल्या सूचना असतील त्या त्यांनी आमच्याकडे द्याव्यात, दैनिक सामनात ते देऊ शकतात, शिवसेना भवन अथवा मातोश्री या ठिकाणी पाठवू शकतात आणि मग त्यामधून आपण योग्य तो निर्णय काही महिन्यामध्ये करू शकू.
साधारणपणे डिसेंबर महिन्यामध्ये पुण्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांची एक बैठक होऊन त्यात चर्चा झाल्याच्या नंतर पुण्यातलं स्मारक कसं असावं, कुठे असावं या संदर्भातला संपूर्ण विषय समोर येणार आहे. परंतु आता मात्र एक नक्की कळतं की पुण्यामध्ये बाळासाहेबांचं स्मारक नक्की होणार आहे. परंतु Nilam एक अपेक्षा व्यक्त केली आहे की शिवाजी पार्कवरचं जे स्मारक, नियोजित स्मारक आहे ते वादात सापडलं, तसं पुण्यातलं स्मारक मात्र वादात सापडू नये एवढी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश सागवेकर सोबत Datta Kanwate, next generation news, Pune.